त्या नुकताच बारावीचा पहिला पेपर आहे तर त्या अनुषंगाने आपली कार्यालया अंतर्गत कशी तयारी आहे शासन स्तरावरून बोर्ड परीक्षेचा परिरक्षक कार्यालयाचं काम सर्वांनी सुनील अधिकारी यांच्याकडे आहे केस तालुक्यामध्ये एकूण सर्व बारावीचे चौदा केंद्र आहेत त्यापैकी बोर्डाने चार केंद्र हे संवेदनशील म्हणून घोषित केलेले इथं ते चार केंद्रावर पर्यवेक्षक आपण बदलेले आहे बाकी उर्वरित दहा केंद्रावर त्या केंद्रा के केंद्राचे पर्यवेक्षक किंवा केंद्र संचालक काम करतील अं तहसीलदार साहेबांच्या नियंत्रणाखाली आपण बैठक पथकाच नियोजन केलेलं आहे चौदाही केंद्रावर आपले बैठक पथक या ठिकाणी कार्यरत आहेत महसूल चे प्रतिनिधी पंचायत समितीचे प्रतिनिधी शिक्षण विभागाचे प्रतिनिधी असे चौदा बैठक पथक तयार करून चौदा केंद्रावर कर ते बैठक पथक कार्यरत आहेत एकंदर बारावीच्या परीक्षा सुरळीत पार करण्यासाठी चोख पोलीसबद्दलची व्यवस्था आपले पी आय पाटील साहेब केलेली आहे आमच्या शिक्षण विभागाने पूर्ण नियोजन करू पुढेची परीक्षा सुरळीत पार करणे सर भरारावी पदक किती आहे भरारी पदक तहसीलचं एक आहे आणि गट शिक्षण काही बांधायचं

अशी जी एक चर्चा चालू आहे सध्या नागरिका वर्गात आणि पालक वर्गात की ते ब्लॅक लिस्टला टाकलं तर त्या केंद्रावरील विद्यार्थ्याची परीक्षा कशी होईल हे दहा नाही चार परीक्षा केंद्र आहेत आणि ते फक्त थोडे संवेदनशील असं बोर्डाने एकाने सांगितले तर त्या ठिकाणची आपण सर्व परीक्षा घेणारी यंत्र म्हणजे पर्यवेक्षक आणि केंद्र संचलकाची बदल घेऊन तिथं कुठल्या प्रकारचा गैर प्रकार होणार नाही आज विशेष लक्ष असेल आणि बाहेरचे परीवेक्षक आणि केंद्र संचालक नेऊन जिथं आपण पारदर्शक आणि परीक्षा नेमकी ते संवेदनशील चार केंद्र कोणती श्याम विद्यालय श्याम कनिष्ठ महाविद्यालय जयपूर विठ्ठल श्याम विठ्ठल कनिष्ठ महाविद्यालय सारणी सांगवी विकास महाविद्यालय बांसारोळा आणि सरस्वती मुलींची शाळा केच हे चार ठिकाणचे परीक्षा केंद्रामध्ये पर्यवेक्षक आपण या वर्षीची बारावीची परीक्षा ही पूर्णपणे कॉपी मुक्त होईल शंभर आपल्याला या बारावीची परीक्षा कॉपी मुक्त वातावरणामध्ये आणि स्वच्छ अशा पारदर्शक वातावरणामध्ये या माध्यमातून असंख्य विद्यार्थी व पालकांना आपण काय संदेश द्यावा पालकांना या माध्यमातून मी असा संदेश देणार आहे की आपण परीक्षा केंद्र कुठल्या प्रकारची गर्दी करू नये आणि मुलांनाही असा संदेश देणार आहे की आपण कुठल्या प्रकारचा गैरमार्ग न करता कारण गैरमार्ग जर केले तर यावर्षी फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल आहे त्याच्यामुळे कॉफीमुक्त वातावरणामध्ये आपण ही परीक्षा पार पाडावी पालक किमान सेंटरच्या किती अंतरावर यांना प्रवेश राहिले सेंटर म्हणजे केंद्रावर पालकांनी गर्दीच करून ये असं माझं मत आहे आणि मुलांची तपासणी करून आपण मुलांना या ठिकाणी मध्ये प्रवेश देणार आहे स्वतः आपण त्या पथकामध्ये प्रमुख स्वतः नियंत्रण ठेवून आहे संपूर्ण तालुक्यामध्ये आम्ही पथकाच्या मार्फत भेट देणार आहोत